नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. सं म्हणजे रात्रीचे वाजलेत साडेदहा आणि साडेदहा वाजता आहे ना अचानक प्लॅन झाला आपल्या चिंबोरानं जायला. तर आपण गावापासून भरपूर लांब जाणार आहोत, भरपूर म्हणजे जायलाच आपल्याला दीड तास लागणार आहे नदीला पोचायला. आपल्यासोबत आहे इकडे रवींद्र आहे आणि आविष्कार गेला आहे बॅटरी आणायला, टॉर्च आणायला, त्याची वाट बघू. त्याच्यानंतर आपण इथून निघू, म्हणजे कमीत कमीत आपल्याला घरी यायला आहे ना तीन तरी वाजतील. तर त्या आपण लांबच्या नदीला जातोय ना, तिकडे आपल्याला चिंबोऱ्या भेटायचा चान्स आहे. तर बघूया किती चिंबोऱ्या भेटतात, जाऊया पटापट, कारण भरपूर टाइम झालाय. म्हणजे जेवढा लेट आपण जाऊ तेवढे खेकडे पण आपल्याला भेटायचा चान्स असतो. चला निघालोय मस्त आपण आपल्या मैदानातून सुरुवात. आवडी पण आला बघा, सगळा सामान म्हणजे आपण डब्बे वगैरे पण घेतलेत आज जेवायसाठी. हे बघा इकडं डब्बा वगैरे पण आहे आणि आपल्यासोबत आज डॉगी पण आहे, कुत्रा आहे रवींद्राचा. तर चला पटापट जाऊया इकडून निघू, अजून आपल्याला भरपूर चालायचं आहे. चला चाललोय आपण, कमीत कमीत आहे ना अर्धा तास झाला आपण चालतोय, अजून आपल्याला बहुतेक अर्धा तास जास्त लागेल.
काय बोलतोय आता मला सांगतो तुला
वारा बघा कसला सुटलाय जबरदस्त एकदम. थोडी या पोचलो बहुतेक खाली. आणि आपण ज्या रानात आलोय ना ह्या रानामध्ये आहे ना जास्त म्हणजे डुकरांची किंवा बिबट्यांची पण अशी भीती असते, पण आपण तिघे आहोत त्याच्यामुळे एवढी काय भीती नाही वाटत. तर बघूया खेकड्यांसाठी खास आलोय एवढ्या लांब, बघूया खेकडे किती भेटतात. भेटले तर लय बरं होईल, कारण एवढ्या लांब येऊन काहीतरी फायदा झाला ना तर लय बरं वाटत. खेकडे नाही भेटले ना तर लय कंटाळा येतो अशा ह्याच्यामध्ये.
अरे
बहुतेक उतरलो खाली. हा हम्म. आणि जंगलच जंगल सगळीकडे बघा. अजून नदीत नाही आपण पोहोचलोय, अजून थोडा उशिराने आपण नदीत पोहोचू. प्रवीणदा किती टाइम लागेल तरी पण? दहा मिनिटं ना? आलो जवळपास मग. आताच पाऊस पडून गेला जोरदार. हा खूपच जाम आहेत ना, चल नदीला निवटू नंतर.
अरे असं हे
उतरलो बहुतेक नदीमध्ये. पण धामण कुठे होती? येतच होती ना धामणीचं झाड खाली आहे ना.
बरोबर सहा वर्ष झाली. हा झाड पडलेला, पहिला रस्ता हा होता आणि हा आता हे झाला. हा रस्ता बघ, हा खालून होता, हा झाड हा पडला ना तसं
बघ, केवढा झाड पडलाय मोठा.
मी होतो लॉकडाऊन पासून सगळं बघतोय, सुपला बघतो पुन्हा.
आलो नदीमध्ये, आवाज यायला पाण्याचा.
हे बघ, हे धामण, हे धामण हो.
ही धा ही धामण.
हम्म.
आणि ह्या नदीला मित्रांनो आम्ही धामणीच्या धामणीचा झाड आहे ना हा, त्या नावाने ओळखला जातो ह्या नदीला. तर हा धामणीचा झाड आहे इकडं, हा बघा. तर ह्याच झाडाच्या नावाने ह्या नदीचा नाव पडलाय. बघा केवढा मोठा आहे. कुत्रा गेला, नदी पण चालू झाली. चला बघूया. आणि मित्रांनो पहिलीच बोनी झाली बघा, कसली खेकडी आहे बघा, जबरदस्त.
पकडू.
हो झांगड, <laughs> आम्ही झांगड बोलतो असा खेकडीला, मोठ्या खेकडीला.
हम्म.
ही बघा कसली साईज आहे, जबरदस्त. पहिली मित्रांनो बोनी झाली चांगलीच. आवडीला भेटली. अरे आवडीला पण मोठी भेटली.
हो हो, ते दाखव आवडी.
आवडी बॉलला पण नाही, डायरेक्ट हात टाकला नाही बघा, लागोपाठ दोन. जबरदस्त साईज भेटला. दोघांनी दोन खेकड्या पकडल्या नाही बघा मोठ्या साईजच्या पहिल्याच. म्हणजे सुरुवात तर चांगली झाली. बघूया पुढं. बारीक आहे, बारीक आहे ना, बारीक आहे ना, बारीक आहे ती काय?
चांगले रे बघ.
हा चांगली आहे ना, बारीक आहे जाम.
हो.
मग कशी दाखवलीस तेवढी आहे. हा पकडतोस काय? बघा इथे बसले बघा,
अरे चांगली आहे.
मस्त खेकडे. तिसरी भेटली आपल्याला. हाय
चांगले.
चावले का?
चालेल चालेल जायला.
चालेल, <coughs> मस्त आहे.
चालेल काय?
पाखरू गेला घशात,
हा
पाखरू गेला घशात. कुत्रा बघा मस्त फिरतोय आपल्या सोबत. ठीक आहे, गेली.
हे सोडू नको तिला, चालेल ती.
आवडीला पण चांगलीच भेटली बघा मोठी.
बाय.
जबरदस्त. हा बघा इथे एक आहे चिंबोरी. गेली, जाऊ दे, पळाली ना. हे बघा तिकडे पकडला ना आवडीने. हो मस्त साईजची आहे. दाखव, मस्त साईज.
एक गेली आतमध्ये. बारीक आहे हो, आवडी. अरे बारीक आहे हाय.
नाही नाही हे हा हे बघ.
हो घ्यासारखे चावले ना, चावले असे घ्यासारखे ते.
हा हे थोडी
आवडी आवडी मोठी आहे.
ये
इकडे येते बाहेर पडले.
मोठी असली तर मी उडी मारली असती, पण आता असं भेटत नाही कधी.
काय काय वधायला. हे बघ, हे बघ, हे बघ. भेटली आवड्या, भेटली.
हे कशी हे कशी टाकलीस
पिशवीतच गेली हो.
समोर?
बारकी आहे ही बघा,
नाही
लहान साईज आहे. आवडीला भेटली वाटतं तिकडे चांगलीच. गेली हाय, काढू काय
कुठे ह्याच्यामध्ये?
प्लीज अगं. हो एक मस्त मजबूत आहे.
कमी टाक कमी टाक कमी टाक.
ठीक आहे दादा, चांगल्या भेटतात आता. आज आवडीलाच चिंबोरे भेटतात बघा. रवींद्र आईला कसली मोठी आहे बघा. रवींद्र पिशवी घे.
एक मिनिट.
ठीक आहे, जबरदस्त भेटला ना आता रवींद्र.
हम्म.
लागोपाठ बघा लगेच पिशवी तेवढी झाली. मस्त भेटली. का पडले त्यातून आपल्याला जायला लागतो. आवडीने पकडलं. गेली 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 कुठे गेली? हे पण काय आहे, गेली बिलात. बारीक आहे ना. तिकडून बघ कुठे मोठी भेटते काय. हा जबरदस्त गेली, भेटली. दाखव. हा दाखव अशी जबरदस्त. हा हा थांब, खाला का ते ना, पकड.
आता कुठे आहे? संगीता मासा खवल्या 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 वाटत. अरे गेला एवढे एवढं चाललं वरती एवढे दादाच्या हातात आहे बघा, चांगलीच मोठी साईज आहे, जबरदस्त. बघा बघा, आवडीने एक पकडला ना, दाखव साईज. साईज आहे, साईज मस्त साईज. कुठे गेले? हो हो मस्त आपले बघ. चावलं ती, चावल चावल नीट घ्या, नीट चावल. मस्त पण हाय वाटतं. नाही मेले नाही, मोठे खिकडीला खाल्ले ना काय?
हम्म.
ही बारीक खेकडी दिसते ना, हिला बघा, ही खाल्लेली खेकडीने पूर्ण, याला खेकडीने फोडून खाल्ली ना तिला. ही पण मोठी खेकडी होती, पण ह्या खेकडी आहे ना तिला पूर्ण खाल्ले बघा.
मॅडम आहेत रे
हम्म. अरे अरे गेली तू माझ्या पायावर बघ, पायावर बघ, चावल चावल.
पुढे. एवढे एवढे मोठे खेळी माझ्या जीवाला लागेल नंतर बाप्या.
आवडी धर मग जवळ साईज टाक. मस्त आहे रे, मोठी साईज आहे. दाखव. निघाली फोटो. बघा साईज जबरदस्त.
बाप आहे रे, म्हणजे जाम मोठी आहे.
चावली रे, निप्पट चावली. दोन चिंबोऱ्या लागोपाठ भेटल्या आपल्याला, जबरदस्त जबरदस्त.
एकाच जागेवर.
तुला साईजच्या आहेत, जबरदस्त. ठीक आहे. हा आवडीने मस्त पकडला ना, एक मोठी साईजची बघा. आवडी दाखव, जबरदस्त आहे.
काय टाकू
हम्म तिची अर्धी झाली बघ.
बघ लगेच भले आवडी.
हम्म मस्त भेटले परत एक थोडी जराशी. मस्त साईज भेटली परत एक. मस्त साईज आहे ना. कुठे गेला तो? पिशवी तिकडे आहे. आवडी आला, आवडी तिकडे गेलेला आणि पिल्ल वगैरे सोडलेली आहेत त्याने. इथं मार पण लागलाय तिच्या. दगड वगैरे पडले असेल, म्हणजे जेव्हा पूर वगैरे येतो ना मोठा तेव्हा अशी दगड वगैरे पडलेली असेल याच्यावरती. बघा खेकड्याच खेकड्या. दोन आहेत, दोन आहेत. हम्म
ही चिंबोरी आणि चांगली मोठी असते ना.
आरामात चढायला लागेल इथून. आवडी तिकडून गेला, आपल्याला इथूनच चढायला लागेल. आणि फायनली मित्रांनो ना पाऊस चालू झाला इकडं जोरदार. कुत्रा बघा कुठे बसला आतमध्ये जालीमध्ये. बघा छत्रीमध्ये बोलवलेला रवींद्राने पण आला नाही. रवींद्र तर भरपूर ऐकतो ते. आवडी तिकडे आहे, तिकडे बघा थोडंफार थोडं पण आहे ना. तो इकडे पाच दहा मिनिटं थांबू, जेव्हा पाऊस कमी येईल तेव्हा नदीला चिंबोरं पण बाहेर निघतील ना रवींद्र.
हम्म. पाऊस पडत चिंबोऱ्या बाहेर येतो तो.
हम्म बाहेर येतात.
पाऊस पडत जरा थांबायचा पाच मिनिटं, नंतर मग चिंबोरी बाहेर येणार नाही.
हम्म हम्म खेकडे बघा बापरे भरपूर भेटलेत. आला
राजा
कसलं काड्या लागल्या बघा, निस्पाट एकदम. तिकडे धो आहे, तिकडे वरती काड्या. झालो फायनली आपण मित्रांनो रस्त्यावरती. आणि आता दोन वाजून पण गेलेत, भरपूर टाइम झाला, म्हणजे अडीच वाजायला आले. आणि आपल्याला खेकडे भेटलेत नाही बघा, भरपूर भेटलेत खेकडे. तर बघूया घरी जाऊन किती खेकडे भेटलेत ते टोटल. इथून पोहोचायला ना कमीत कमी दीड तास लागेल आपल्याला घरी जायला. आणि जसा अडीच वाजले ना तसा दव पाडायला लागला भरपूर, धुका उठला, धुका. अडीच वाजले ना तसा पूर्ण धुका उठला बघा, बघा दिसतं धुका. चला फायनली पोहोचलो गावामध्ये. सकाळी ते तीन वाजले. किती वाजले दाखव एवढे
मी हे ना.
घरी आणलं आमसूम सगळा. फायनली मित्रांनो आपले किती खेकडे भेटलेत ना ते बघूया टोटल. तीन वाजले त्याच्यामुळे जास्त जोरात नाही बोलू शकत.
का चांगला पहिल्यांदा.
घे आवडी हा कर वाटणी
नाही तर काय घे रे.
हे कर.
नाही.
चला तर मित्रांनो चाललो घरी, कारण वाजले साडेतीन वाटणी वगैरे करेपर्यंत. तर तिघांना बऱ्यापैकी आले ते बघा, एवढे एवढे आलेत. आवडीला आमच्याकडे इकडे पिशव्या आहेत बघा, ही आवडीची पिशवी आहे. तर मजा आली भरपूर. तर चला मित्रांनो हे व्हिडिओ इथं स्टॉप करतो. कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर कोण नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटेल. तर चला भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये. तर भेटा बाय.